काही मिस्त्री चालले ते हात पाय धुवून गप्पा रंगले ते ह्यांच्या भाऊ. उद्याचं नियोजन कसं करायचं, पेस्टर करायचं का कुंभी करायची ही चालू आहे या. त्यामुळं ही बसले ती गप्पा मारत, म्हणजे नियोजन चालू आहे त्यांचं एवढंच. आणि माझा अजून टकुरी टापरी सुटली नाही, माझं अजून मुलकाचं काम पडलंय, दूध काढायचंय, भाऊजी पाणी पाजतात.
मिस्त्रीचं बिन मिस्त्रीचं डोकं चालणार दुसऱ्या कामावर जावा हिथंच येऊ द्या म्हणून मिस्त्री कोड्यात पडले तर
ह्या मिस्त्रीला म्हणलं आपली कोंबी वारू काय दळ सुटतंय, कोंबी तेवढी करून घे.
मग का आता इकडचं पत्र झाकलं, ही कोंबी होणं लय महत्वाचं.
मग काय आलं वाऱ्याचा हप्का म्हणजे जायचं
आणि ह्या मिस्त्रीच्या मदतीला हे मिस्त्री बोलायला ह्यांच्या भावानं आज गंडिवलं तरी
मग
मग काय सचिन असतं तरी पण आज अजून काम झालं असतं.
गेला नसतं त्या वास्तुक शांतीला बरं झालं असतं का नाही? काय जीवनच आला असेल रात्री जाऊन तिथं का गेला होता का नव्हता?
काय दोन गुलाबजामुन काय वाढते वाढते ते का काय
<laughs>
कसं आहे
तुमचं मावस भाऊ होतं ना?
वाढते कमी पडलं.
कसं आहे दुसऱ्याकडे माणसाला थोडा विचार करायचा, दुसरं काम घेतलं ते दोन रोज गेले पाहिजे कामाला गेले पाहिजे, इकडे दोन कामाला गेले पाहिजे,
होय हो, महत्वाचं
आपण हे आमचं पत्र
असं काम केलं पाहिजे.
आता
टाकले, कोंबी केली पाहिजे का नाही?
हा थोडं असं आहे.
झालंय मिस्त्री खरं, पण आता ही कोंबीचं काम आहे हो.
हा मग त्या माणसाला जर घरकुल आल्यावर त्याच्यामुळे थोडं
कोंबीच काम आहे
आणि आधीच आमचं घर आहे माळाचं, तुमच्यासारखं गावात बिन हाय.
कुठं फाडावायचं एक बरोबर आहे की
वारा आलं म्हणजे जायचं उडून, फसायला मोकळे सगळी.
अहो आम्ही आम्ही मस्त म्हणतोय तुम्ही लय, आम्ही पहिल्यापासून म्हणतोय तुम्ही लय फास्ट काम उरकलं.
होय की पाटर काम केलं सगळं केलं, मग आता त्या माणसाचं पोट काढायचं पोटचं काम केलं पण त्या माणसाचं तर आठ दिवस त्याला चाळवलं किती
आम्हीच नाही सगळीच म्हणते ती.
आपल्या कार्यक्रमामुळे ऍडजस्ट करावं लागते हो, दुसरं काय नाही.
चाळवलं. हा असं आहे काय नाही
कार्यक्रम नसताना मग महिना होय मिस्त्री, बरोबर आहे ना,
बर ती
बरोबर.
महिना लागू त्याला काय अडचण नाही. पण आता हे कार्यक्रम ही सगळं संघ झाले हो.
आता ते आठ झालं ते घरी येते, तीन घरी येते या मी झालं का नाही मिस्त्री, मी म्हणतो थांबा एक येऊन राहिले, मग त्याला आता आठ दिवस चाळलं, मग माणसं चाळव चाळ किती चाळवायचं दिवस चालवायचं. हा ते मग ती माणसं वैतागून गेली, माणसं गेली ती केल्या
तुमच्या मागे एवढंच काम नाही, मिस्त्रीच्या मागे अजून बसणार जाते रातच रात्री किती मावशी नाहीच की रातच बसायला जाते.
ती काय ते काय साहेब बसणार काय झोपून जाऊ त्यांच्या.
आणि भजन कोण म्हणत?
हा बस पण दुसरी
मी म्हणतो तुम्ही भजन म्हणताय काय?
मी पका वाजतो, मी तोड पका वाजतोय मागवतोय.
म्हणते की माग सुरुवात की
हा
हा मग ते काम असं काम नेट लागलं का पण काय सुचत नाही आम्हाला मग.
<laughs>
हा आता इथं जाऊन घरी वाटतं आणि इथलं कामाचं वाटतं डोक्यात एकच कुंभीचं करायचं आहे सगळं.
मग तिथं जाऊन झोपायचं. सगळं मिस्त्रीच्या माग आहे, दळणं बाजार सगळं करावं लागतं त्यांना.
बरं मी सांगतोय तसं आता धरलंय तुम्ही पुढचं काम, तर उद्या दिवस जावा तिकडं.
हा एक दोन सगळे दोन करतो आणि इकडे पुन्हा
हा
दोन नाही उद्या दिवस
दोन दिवस करू आणि
उद्या दिवसच जावा फक्त, दोन दोन दिवस नको मिस्त्री ना.
उद्या तुमच्या भावाला लावायचं चाळायला.
ते आणि ते गडला इथं वाळ चाळ लावतो.
त्या गाड्याला तुमच्या भावाला लावा इथं वाळू चाळायला.
हा वाळ चाळतोय, दोन दिवस वाळ चाळले का म्हणजे आतलं तो आलं का पाटर सगळं दोन खोले पाटर सगळं होतंय सगळं.
आतलं बाहेर बाहेर मग किती बिथाड राहते, तीनच बिथाड राहते हो बाहेर एका दिवसात होतं या.
आज आलं बाहेर करतो का मग आतलं बाहेर होते की
ही एक लांबत माग मागचं तर काय बारकच आहे, लांबत एकच आणि समोर.
मग मला खिडक्याचा काय सरळ झालं हो. हा हा तुम्ही दोघ
हा बारके आहेत. हा
आतल्या आत उरकतंय, आत ना आकूड असतंय,
एका दि
आज
बाहेर जरा उशीर
एका दोन
बाहेर हा
लागणार आहे.
दिवसात होतंय. मला रिंगळू ना मग खिडक्या मला पुन्हा हा
फरशीचं माप द्यायची ते अजून.
हा मग काय आतलं पाटर माप घ्यायचे, पाटर केलं खिडक्यांचं का मग त्याला माप घ्यायला येते आणि ते मापात खिडकी बनवता येते बाबा ते.
सगळं माझं काम परशीचं खिडक्याचं काम थांबतंय हो. हा हा मिस्त्री उद्या
हा मग ते त्याच्या तिला अर्थ काय साठी
माझं काय म्हणणं माहितीये का, परशी जी बसवताय खाली अडीच बाय चारशे आणताय का तुम्ही?
हा हा
दोन बाय चारची असते.
दोन बाय अडीच बाय चारशे काय दोन बाय चारशे
दोन बाय दोनची किंवा दोन बाय चारची
हा दोन चारची असते.
खिडकीला बी बसवून घ्या परशी.
परशी.
ग्रेड आहे ग्रेड चालते.
नाही परशी बसवली तर चालतंय, म्हणजे बाहेर येतंय, पुसून घेतलं म्हणजे एक नंबर दिसतंय.
होय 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 चालते. होय बस बस
होय.
खाली बी
पट्टी करून
परशी वाले नाही, खिडकीला बाउंड्री अशी
चार खिडकी खालीवर
आणि परशी
साईड ना अशी
साईड. हा
बसून परशी बसून पुन्हा खिडकी घ्यायची.
साईडनं परशी बसून पुन्हा खिडकी काचा बसव, बाहेर
होय.
ती फोडतेली
होय ते लय बरं.
दिसतंय जरा टॉप.
खिडकी बसवता ठोक ठोक हाणते ती.
नाही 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 ते ग्रीमेस असते त्यांची, ग्रीमेस असते.
नाही स्क्रू असते तर मशीन पिळते ते ड्रिल मशीन
आपण आता मिशन टोक नाही का पत्र
आणि ते ह्या खिडकीला कसं केलं, रात्री धडाधड हाणलं त्या खिडकीवर बसवली मागे ढकलून.
म्हणजे
कुठं
ते पहिले ते घराची खिडकी होती,
ग्रीमेस हातून ठोकलं त्यानं, मग
ते चांगली खिडक्या बसवणारी बी ह्या मिस्त्रीच्या माहितीने बघा ते सांगून चांगलं.
मोठी परशी असते. हायच हाय जामदाडे आमच्या ओळखी.
त्यानं हातड्यानं खेळ ठोकलं त्यानं हातड्यानं, मग त्याला ठोकटं मारले त्यानं.
भाऊ
आता मिशन निघाले त्या, आता मिशन कुरळ आवडला का बसते.
हातोड्यानं नाही मशीनीनं बसवले. परशी एक नंबर पांढरी परशी चिटकवली ना बॉर्डरला, एक नंबर दिसत.
होय चालते, होय एक नंबर चालते. मिशन मिशन असते.
या मिस्त्रीने अशी या मिस्त्रींच्या माहिती घेत जाऊ आणि कामं केले असते त्यांना माहित असते कसं कसं असतंय.
हा
आम्हाला काय मार राहिला लोकांचं कुठे एखादं घर बघितलं का वाटतं
पाणी बी आत येत नाही,
बरं उद्या याला आपण
तसं ठेवावं.
पाणी बी आत येत नाही खिडकी.
आपण ती जुनी परशी फोडू काठ्यावशी आणि ती
हा
थोडं बाबा करून
कोबा करून टाकू सगळं.
परशी इकडं बाहेर काढून टाका.
उद्याचा दिवस सकाळ संध्याकाळपर्यंत सकाळी लवकरपासून मदत करा. उद्या आठला स्वयंपाक तयार करते मी.
तुम्हाला लाडू करतो खायला,
लवकर जेवा. हा लवकर जेवायला.
काय
मिस्त्रीला गुलाबजामुन करू खायला.
काल खाल्ला ते मिळलं.
आणा की पाकिट मी करते घरी.
<laughs>
इकडं आणा, इकडं इकडं आणा.
रात्री दोन दिली म्हणा त्यांना गुलाबजामुन. आवड लई असते तुम्ही उशिरा गेला व उडल्यावर.
आहो आहो तसं लोकांच्या लग्नात लोकांच्या लग्नात कसं मग खायचं सांगा बरं?
नाही नऊ वाजले, नऊ वाजले की जाय.
आता समजा उडल्यावर गेले ह्यांना आणि गुलाबजामुन म्हणलं का माणसं मरून पडते, ते लाडू एवढं खात नाही ती.
गुलाबजाम मग आमचं असं झालं, गुलाबजामुन केलं लय केलं,
आता आम्ही होय वा मी बी म्हणतो ते आता पुण्यतिथीला गुलाबजामुन करूया आणि वास्तुशांती लाडू करूया.
हा
मग गुलाबजामुन आपल्याला पुरायची नाही ती.
जे खाते माणसं खाते ते गुलाबजामुन.
पाच सहा सहा एक एक जण खाते.
हा
असू द्या खाऊ द्या, त्यात तर देव आहे म्हणते ती.
लय खाते ते.
आपलं आत्यानं खाल्लं म्हणा येईल करा गुलाबजामुन करू, लय खाते ती म्हणलं तीच करायचं.
अग मग कुणाला नका मग कमी खाता, मग वाडा कुणाला कमी वाडा येत येत नाही.
आ तुझी ताई वर्दल बसते तर आम्हाला लोक घरात बोलू.
गुलाबजामुन जेवढं दिला द्यायला लागतं माणसाला खायला, असं आहे ते. जेवण बनवलं का ना गुलाबजामुनचं कोणाला नाही म्हणता येत नाही, संपन्न म्हणता येत नाही, वाढ लागतच.
वाढलं का नाही म्हणजे मी बसत वाढलं का नाही मग नाही मेळ बसत.
हा वाढ लागतं. हा आम्ही केलतो.
दुसरी कोण आता ही मिस्त्री सारखी जे ती वाढू लागाय आम्हाला.
हा नाही करू की वाढ.
नाही गेल्या वर्षी वर्षाला ह्या मिस्त्रीने लय मदत केली बरं का.
मिस्त्रीला मदत केली.
हा
कना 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 वाढलं.
आमच्या इथली माणसं जेवाय बसली लवकर, पण ह्या मिस्त्रीने वाढून शेवट बसलं.
हा बरोबर आहे की आपण काम केलं नाही, आपली माणसं उपयोग येत नाही की
खरंच बरं का आपले ते आपली माणसं मदत करत नाही
अगं आपली माणसं चांगल्या कामाला कधीच उपयोग येत नसते ती, बाहेरची जेवढी मदत करते ती का
नाही ती नाही ती निंदा करायला लगेच ते उपयोग. ह्याचं वाईट झालं का चितायला चार गावात असं दौंडी करायला लगेच आहे ती बघा, हे असं असं झालं म्हणायला, वाईट झालं का लगेच सांगते ती.
होय हो मग काय नाव ठेवायचं, नाव ठेवायचं पर्याय काय दुसऱ्या लोकांना त्यांना नाव ठेवणे मला नाव कुणाला ठेवून ठेवणे करते तर सहकार्य करावं, पण नाव ठेवणे कोणाला असं आहे.
हा असं असतंय. ठेवते ते नाव का करायचं
हो नाव ठेवायचं काय काय काम नाव ठेवणे माणसाला,
नावं ठेवणारी बिन पाहिजे ती हो.
पण चांगलं केलं
त्याशिवाय त्याशिवाय प्रगती होत नाही आणि त्यांच्या बुडाला भडका लागत नाही पुन्हा.
त्याशिवाय प्रगती नाही. ठेवणारच पाहिजे. निंदा करणार काय म्हणते ती की निंदकाचे घर असावे शेजारी,
घर असं शेजारी.
अशा जर असा निंदा करायचं जर असं
नावं ठेवणारी पाहिजे ती हो. आणि नावं ठेवल्याशिवाय पण आपण पण ईर्षीला पेटत नाही.
भेटत तसं होतं.
जिद्द होती
मग काय, अहो या जगात देवाला लोक नावं ठेवते ती आणि आपण तर कोण आरटी
ठेवते.
आपण तर माणूस आहे आपण.
बुरटी लोक आपण
इथे राहिली मसरा दोन राहिली काय
देवाला लोक नावं ठेवते ती.
पाणी पाजते ते भाऊजी म्हणलं मी पाणी पाजतो.
पाजा पाजा पाणी पाजा.
भांडी घासून तो का ते पाठीतच ठेवले कळशा भरून ठेवले तिथं. भांडी घासली इकडे झाली म्हणलं
मग का करा जावा
कुठल्याही
यांच्या काय काय गप्पा चालल्या ते ऐकावं म्हणलं आले.
दोन रोज.
कुठल्याही कामाचं नियोजनाशिवाय कुठलं काम होत नसतं.
आणि नियोजन केल्या होत नाही, पैसा करत असल्या होत नाही, पैसे लोकांचं उचलूनच काम होतं या.
कुठले नियोजन नियोजन लागतं महत्वाचं पाठ नियोजन असतं कामाचं.
आणि ऋण असल्याशिवाय अंगावर माणूस काळजी करत नाही.
हो मिस्त्री, आपल्या काम आपल्या कामाला नाद लागला ना या सगळं मटेरियल जाग्यावर कना कना
घरात काम कसं करायचं ना
आणि मिस्त्रीनं मेन म्हणजे नाद
कना कना आला.
कुठल्या नाद लागलाय
लावला आहे. हे मिस्त्री बी ऐन वेळ बोलवलं काय आलं अजून.
मग काय
पण आलं विषय. आणि जसं तुमचं मटेरियल चांगलं पडलं म्हणून हे काम फटाफट झाले यांची.
नाही एवढं फास्ट घर कोणाचं होत नाही.
हा पुन्हा तर झालं नाही एवढं एवढं काम थोडं काम होतं.
<laughs> मटेरियल ढिलाच पडलं नाही हो.
हा
रोज मी ठिकाणची आठवडीला जाय अजून काय ना काय.
तरी तर पैसे थांबवलं पण मटेरियलला पैसे गुंतवलं.
हळूहळू आहे
मिस्त्रीला बघा थांबवले पैशाला आता.
आठवड्याला बाजारापुरतं देतोय तेवढं.
त्याला थांबाय. पण आमचं कसं ते तुमचं काम करून घ्या महत्वाचं आमचं असं असतं. पैसे मागं पडवू द्या, महत्वाचं काम करून घ्या पटापटा.
मग काय अहो पण पैसे बिन देणारा माणूस पाहिजे, विश्वास पण लागते हो.
हा मग मग विश्वास म्हणून आम्ही गप बसतो, म्हणून आधी काम करून घ्या.
आणि विश्वास आहे तुम्हाला आम्ही काम दिले गावातल्या घरात काम चांगलं केलं यांनी.
हा मग काम
एका दिवशी जर आम्हाला प्रसंग पडला तर ते बी घर दाखवण्याचा प्रयत्न करू.
हा
अजून दाखवलं नाही आम्ही व्हिडिओ मधनं.
माझ्या लग्नाच्या आधी बांधलंय बघा ते.
बांधलंय बरं ते असंच पडलं या.
गावातलं घर, गावातलं घर चांगलं घर बांधलं
तुळशी कटा ही बांधायचं बरं का आपल्याला. कमेंट आलते माझ्या व्हिडिओला तुळशी
बस हा
काय मिस मिस्त्री
करता बांधा म्हणून.
तीस बचावते खुले लय भारी बांधलं.
तुळ
तुळस हाय बघा मित्रांनो, तिकडे शेड मध्ये ठेवले बादलीत हाय, इथली बादली उचलून
बा एखाद्या आपण नका
तुळस
ठेवली मी.
आलं का जावा
तुळशीचा कट तुळशीचा कट्टा तुमच्या कोणी एवढ्या बांधकामावर फ्री आहे.
संडा बाथरूम बांधून सगळं केलं.
ती गेलंय बांधले आम्ही संडास बाथरूम.
हा
ती तुळशीचा कट्टा तेवढा फ्री बांधून द्यायचा मस्त मस्तपैकी शेवटनच की बर पर मस्तपैकी नाद खोळा.
नाही बघ शेवटी काय नाही शेवटी निवांत
एकाच करायचा लय मोठा, तू गावातल्या सारखा लय मोठा करायचा नाही.
कटा बांधून थोडी आयती मिळते, थोडी आयती आणायची आहे का नाही भाऊ? कटा बारका घ्यायचा एक दोन दोन कटा घ्यायचा, लय मोठा कटा घ्यायचा नाही, बस बसले कोणीच नाही ना, बसा नाही कोणी कट्टावर.
नाही नाही बसाय नाही पाहिजे माणसाला की उठका
फक्त दोन
नाही नाही तुळस तुळस आहे ती किती आयती करणारी बोलवतोय मी,
जाऊन बसते तिथं तुळशा कट्यावर.
होय देते दोन
ती
देते ती बनवून
दोन
साच्या आत बस होते ती ना वगैरेच्या बनवली तसलीच की वगैरेच्या बनवली
साक्षात बनवून फक्त का फक्त कट्टा तेवढा करून द्यायचा.
हा
पण त्याच्या आधी त्याच्या आधी कट्टा रेडी पाहिजे आपला.
पण त्यांनी कटा केला ना आपल्याला कटा पाहिजे.
कटा हा कटा कर हा कट्टा वाळा बरं दोन वाळा बस.
हा कट्ट्यावर डायरेक्ट ठेवाय नाही घरापाशी खालच्या गा गावातल्या घरी का झालं तुळस बनवली पुन्हा उचलून ठेवली आपण, ती उचलना बिर्याडा बाबा
काय करा कट्टा बनवून कट्ट्याला
होय जोडले असते का कडा
पाट एक करायचा आणि पाटावर बस.
लय जड, सात आठ दहा जण लागली.
आवडता येते तुला लय जड तुळस.
कट्टा बांधला का नाही, कट्ट्यावर एक दीड बाय दीडचा आणखीन एक वर कट्टा बांधायचा म्हणजे चांगले दिसत.
हा पुरुष का
हा
डबल कट्टा घ्यायचा.
लगोरी केल्यासारखं होई.
डबल कट्टा का
असं होय.
एक रुंदी करायचा आणि एक जुळता
हा, एक
खाल्ला मोठा कट्टा आणि वर दीड बाय दीडचा पाट.
करायचा.
एक नंबर.
मग अंतर किती व्हायचं?
पाट केली म्हणजे तुळशीचा पाट.
करा की तुम्हीच करा आता.
नाही ते अंतर किती व्हायचं असं चार इंच
तर चला मित्रांनो, मला बी दूध करायचं झाले, एक म्हैस राहिली
ते काय बघू करता.
कपा एक आपलं सुट
वाटतं पाणी पाजायची, दूध काढायचंय.
एक दीड बाय दीडचा.
आपलं हाफ सेट हाफ सेट.
चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.